नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील गाजरवाडी येथील गाजरे संदीप हिरामन हे प्रगतशील शेतकरी आपल्याकडे आज आले आहे उन्हाळ कांद्याचं बियाणं घेण्यासाठी. होय, आणि बियाणं घेतलंय आपल्या सांगण्यावरून त्यांनी देवळा एग्रोचं मुलकन अबोना गुलाबी स्पेशल भीमाशक्ती या वाणाची निवड केली. किती किलोमीटर अंतर आहे इथून?
50 किलोमीटर.
50 किलोमीटर अंतर आहे. बियाणं तर सर्व तालुक्यात आहे, प्रत्येक दुकानात बियाणं आहे, पण ओढ आहे Maungiri Krushi deepak इथं जायचं, कांदा बियाणं घ्यायचं आणि तसेच एका पंपाचं रोपासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि कुंदन याची सुद्धा आपल्याकडून त्यांनी खरेदी केली आहे. शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak ही आपल्या आगमनाची सदैव वाट पाहिल. साहेब, तुमचं आमच्या तालुक्यात खूप खूप स्वागत आहे आणि निश्चितच आपलं कर्तव्य आहे, छोटासा सन्मान आपण त्यांचा केला पाहिजे.
हो नाद पांडुरंग ताळ मृदुंगाचा गान, जीव हरी नाम देर झाला वृंदावन.
टोपी उपरण्याची कीर्ती साता समुद्रा पार गेली.
टोपी उपरण्याची कीर्ती साता समुद्र पार पसरली. टोपी उपरण्याचा ब्रँड झाला असं तुम्हाला म्हणायचं.
हो, 100% ब्रँड झाला.
होय, हा जो ब्रँड आहे हा कुठल्या पार्टीचा किंवा कुठल्या पक्षाचा ब्रँड नाही, हा ब्रँड आहे आपला मायबाप पांडुरंगाने सांगितलंय, शेतकरी हाच आपला नेता आहे आणि निश्चित या शेतकरी नेत्याचा पाईक होण्याचा, प्रचार प्रसार करण्याचं, प्रसारक होण्याचं भाग्य तुमच्या कृपा आशीर्वादाने आम्हाला लाभतंय.
पक्षाचा किंवा शेतकरी.
हेच आमचं मोठं महत्भाग्य आहे. धन्यवाद भाऊ.